महावीर चौक येथील विकासनगरच्या परिसरात Jantarajya News चॅनेलच्या ऑफिस समोरील ड्रेनेज चेंबर गेले अनेक महिने फुटले असून येथील नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर ॲक्सिडेंट होण्याचे प्रमाण वाढले आहे. Jantarajya News चॅनेलतर्फे झोन ऑफिस व अधिकाऱ्यांना सांगून देखील अद्यापही त्याची दखल घेऊन काम होताना दिसून येत नाही. आज एक अंध व्यक्ती तिथून जात असताना चेंबरमध्ये पाय अडकून पडलेला दिसून आला. ही बाब आमच्या चॅनल प्रतिनिधीला व एका नागरिकाच्या निदर्शनास आली. त्यांनी त्या अंध व्यक्तीला उचलून ऑफिसच्या बाहेरील बाजूस बसवून मलमपट्टी करून विचारपूस करून त्यांना ज्या ठिकाणी जायचे आहे तिथपर्यंत सोडून आले. कधी जाग येणार या पालिका प्रशासनाला, का फक्त पैसा मिळेल तिथेच काम करणार, असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे.
ਹੋ ਬੱਦਲਾਂ ਨੇ ਮੀਂਹ ਪਾਇਆ ਏ, ਹੋ ਬੱਦਲਾਂ ਨੇ ਮੀਂਹ ਪਾਇਆ ਏ।
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.